नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. साडेचार एकरामध्ये मिरचीची लागवड केलेली आहे. दहा हजार पंधरा रुपये स्टार्टिंगचा भाव मिळाला. नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे, पळसखेडा मुर्तड, पोस्ट दानापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथला कास्तकार असून माझी साडेचार एकरामध्ये मिरचीची लागवड केलेली आहे. तर त्याच्यात ज ज्वेलरी स जेमतेम एक एकर काढून कट झालं ज्वेलरी त्याच्यामधलं, पण असं तीन एकराचा प्लॉट पकडून घ्या तुम्ही हा. तर तीन एकराच्या प्लॉटमध्ये मी प हिरवा तोडा चाळीस टन त्याचं उत्पन्न आहे. तर सरासरी याच्यामध्ये असं ला सात तोडे तोडून झाल्याच्यानंतर आता प नंतर प्लॉट डेव्हलप होऊन परत त्याच्यामध्ये लाल मिरचीसाठी आम्ही प्लॉट तयार केला परत. तर त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खतं, परत सुरुवातीला नागाटी करून बेड बेड पाडले. बेड पाडल्यानंतर त्याच्यामध्ये एकवीस मायक्रॉनची पन्नी अंथरून चार बाय सहावर लागवड केली. चार बाय सहावर लागवड करून सनीन रोपाची त्याची सगळी व्यवस्थित नियोजन करून अशी ड्रीपवर त्याची लागवड केली. लागवड केल्याच्या नंतरमध्ये त्याला बाजारभाव जे सुरुवातीला मिळाले मला दहा हजार पंधरा रुपये स्टार्टिंगचा भाव मिळाला पहिल्या पहिल्या तोड्याचा. त्याच्यानंतरमध्ये मग जसे बाजारभाव कमी होत गेले तरी सरासरी मला क्विंटल मागं तीन हजार रुपये क्विंटलनं हिरव्या मिरच्यामध्ये मिळालं. आणि परत त्याच्यानंतरमध्ये मग काही लाल मिरचीचं आपण धरली त्याच्यामध्ये याच्या अगोदरचा तोडा, तर लाल मिरचीच्या तोड्यामध्ये आपल्याला सरासरी मला तरी वाटतं की त्या टायमाला भाव होते नऊ हजार स्टार्टिंग दिली होती मी. आणि त्याच्यानंतरमध्ये मी एकूण जे राहेल मिरची होती ती खालची शार्कोनची तोडायची बाकी होती ती तोडली, तर त्याच्यामध्ये भाव थोडे तेजीत आले होते, तर ती एकोणीस हजार रुपयाने विकली होती मी. आणि आता परत प्लॉट असा डेव्हलप झालेला आहे. आणि याच्यानंतर आता बी त्याला कोरपे दिसता पहा, तर हे कोरपे जर हे माल तोडून सनी याच्यावर फवारणी गिवारणी वॉटर सोल्युबल खतं सोडून परत एकदा आपल्याला त्याला ट्राय करायचं आहे. ट्राय झाला म्हणजे जर आला माल त्याला तर ठेवायचा, परत पुढच्या वर्षासाठी शेती तयार करायची आपल्याला. तो कोठारी इरिगेशनचं ठिबक आणि तिचं एक आथरून सनी आणि त्यांना त्याच्यावर पूर्ण मिरचीचं प्लॉट घेतलेला आहे. मी कोठारीचं जे पूर्ण ठिबक सिंचनचं जे फिल्टर येतं त्याच्यामध्ये परत एअरवाल येते, ते प्रेशरवाल आपण खोलतो हां ते प्रेशरवाल येते, हे पूर्ण सट कोठारीचं घेतलेलं आहे. त्याच्यात मी परत चार सट तुषारचे पण घेतलेले आहे कोठारीचेच. तर माझ्याकडं ते आता नगदी अवेलेबल चालू आहे कोठारीचे पण.
मी जे आता पहिलं चार लिटर वालं ड्रीप घेतलं होतं कोठारी इरिगेशनचं, तर आता जे घेतलं नंतर दोन लिटरवालं घेतलं. तर दोन लिटरचं असं होतं की दोन लिटरचं पूर्ण मुळापाशी पाणी थांबून जातं, पाणीचं नासडा होत नाही. खताचं त्याचं जशी मात्रा त्याला लागायला पाहिजे झाडाला जेवढी पाहिजे तेवढी तेवढी त्याला मात्रा भेटते, पाण्याची पण खताची पण ड्रीपमधून सनी. धन्यवाद धन्यवाद.